हॅलो नमस्कार, कशा आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात तर झालेली आहे आणि आता दिवस तर नाही म्हणता येणार, दिवसच आहे, पण आता झालेली आहे दुपार आणि दुपारच्या आता 12 वाजलेले, 1 वाजत आलेले आहेत ना की 12 वाजलेले आहेत. तर तुमच्याकडे पाऊस आहे की नाही नक्कीच कमेंट करून सांगा, कारण मी जशी इथे आली आहे ना त्या दिवसापासून इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे की तुम्हाला काय सांगू. आणि माझ्या मागे तर तुम्हाला दिसतच असेल, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन की कपडे किती आहेत आणि सुकवायचे किती प्रॉब्लेम आहेत आणि घराची दुर्दशा काय आहे ती. खूप वैताग आलेला आहे इथे. बाहेरसुद्धा खूप घाण आहे, दार तर उघडं ठेवू शकत नाही, इतकी प्रचंड बाहेर घाण आहे. आणि राहिलं घरात तर घरात पण इतकं म्हणजे पाणी गळतं आहे ना बस. आणि त्यात हे माझं फर्निचर आहे, दुसरं काही नाही आहे, कारण केलं तर काहीच नाही आहे वरती पत्र्याचं, पण माझ्या फर्निचरचं वाट लागणार आहे त्याचं काय. हे आहे आता लाकडाचं, ते तर काय लाकूड जर का पाणी लागलं तर ते फुगणारच आहे. आणि राहिला कपाट, कपाटाचे सुद्धा जे आरसे आहेत ना मिरर, ते सुद्धा 11-12च्या दरम्यान बघायला गेलं ना की ते पूर्ण असं त्याला पाणी सुटतं, पूर्ण ब्लर दिसतं, मला तेही पुसून काढावं लागतं. आणि खूप म्हणजे बेकार हालत आहे. आणि बेड वगैरे आहे सध्या. तर लवकरात लवकर मी ही रूम सोडणारच आहे. रूम बघितलेली आहे मी, त्याचा व्हिडिओ केला नव्हता कारण लक्षातच राहिलं नाही माझ्या. असंच सहज बघायला म्हणून गेलो आणि रूम आवडलीसुद्धा आणि खूप मस्त आहे. ते मी आता दाखवणार नाही. आणि रूमचं सध्या काम चालू आहे, जे बघितले आहे ते पायपिंग फिटिंग वगैरे चालू आहे, त्यामुळे माहीत नाही ते कधी होईल. होईल एक या 2 महिन्यात तर नक्कीच होईलच. 2 महिने पण भरपूर होत आहेत, त्याच्या आधीच होईल मला असं वाटतं. वरती स्लॅब आहे ना आणि मी लास्ट मजल्यावर घेतलं आहे, त्यामुळे वरती ते पत्र्याचा शेड वगैरे मारणार आहे. सो ते झालं की आम्ही रूम सोडणारच आहे, ही नको, कारण सगळीकडे पैसे देऊनच राहायचं आहे, कोणी फुकट आपल्याला ठेवत नाही आहे. आणि पैसे देऊन राहायचं आहे तर चांगलंच राहिलं पाहिजे, जेणेकरून पैसे जातात आणि काही त्याचा फायदा नाही आहे आणि आपलाच लॉस होत असेल मग ती कुणालाच राहू वाटत नाही मग अशा ठिकाणी. मग गेलेलंच बरं आहे चांगल्या पैशाने, 2 पैसे जास्त का जाईना असं. तर आली त्या दिवशी इतकी घरात घाण होती, इतकी घरात घाण होती की तुम्हाला काय सांगू, सांगण्यापलीकडेच घाण होती, इतकी म्हणजे घराची दुर्दशा झाली होती.
इतकी म्हणजे घराची दुर्दशा झाली होती ना की काय सांगू तुम्हाला, इतकी खूप बेकार झालं होतं. आणि तिथून आल्यावरती मग मला ते साफ वगैरे करावं लागलं. बसायलासुद्धा जागा ह्यांनी ठेवली नव्हती, एवढं घर घाण केलं होतं. बेडवर तर बेडवर पसारा, किचन ओटा तर विचारूच नका तुम्हाला. गॅस वगैरे ते बर्नल वगैरे दुधाने वगैरे दूध वगैरे पडलं असेल त्यांनी घासलंच नव्हतं, पूर्ण ते कडक होऊन गेलं होतं, काळं झालं होतं. त्यामुळे बॉटल वगैरे कपडे पण होते त्यांचे भरपूर. आणि त्यात विषय असा झाला की पाऊस इतका प्रचंड आहे ना इथे, त्यामुळे कपडे सुकवण्यासुद्धा प्रॉब्लेम आहे, घरातच सुकवावं लागतं आहे. आज थोडा कमी आहे पाऊस, असाच राहू द्या, बरं होईल. कारण खूप वैताग आणला या पावसाने, नको केलं आहे. खूप बरंच खूप भयानक पाऊस आहे इथे. मुंबईला इतका नाही, पण इथे इतका पाऊस आहे की बसच. आणि पत्रा तो पत्रा ओला असतो, बाहेरून पण थंड हवा येते, माणसाने करायचं काय? आणि ओला असू द्या पत्रा, त्याचा काही विषय नाही आहे, पण अशी कुठलीच जागा नाही आहे जिथून पाणी गळत नाही, सगळीकडून पाण्याचे थेंब लागलेली असतात. परत झाले आणि जनावरं आहेत ती वेगळीच, विंचू, साप, पाली, ह्याव त्याव, कॉक्रोच सगळं आहेच, त्यांच्यामध्ये आपण राहायचं. असो, एवढ्या दिवस तर आता काढला, 1.5 वर्ष, अजून 2 महिने काढायचे आहेत, एक 2-3 महिने झालं. रूम तर बघितलेलीच आहे, नंतर मग इथून आपलं जायचं, कारण वैताग आला आहे मला, इथे राहायचीच इच्छा नाही आणि नाकी काही करायची इच्छा आहे. मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीनच काय सध्या कंडिशन आहे ती घराची, कारण मीच महिनाभरातून आलेली आहे. 28 तारखेला गेलेली, मी आली आहे 21-22 तारखेला मी स्वतः इथं आलेली आहे. आणि तिथून आल्यानंतर तर तो रात्र मी पूर्ण घरात म्हणजे काहीच केलं नव्हतं जेवण, दूध आणि ब्रेड आणला होता तोच खाल्ला आम्ही दोघांनी आणि झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी मग मी कामं केली. दुसऱ्या दिवशी पण काही जेवण मी केलं नव्हतं, मॅगीच खाल्ली होती आम्ही दुपारच्या जेवणाला आणि ह्यांनी समोसे आणले होते. तर आज मी केलं आहे पूर्ण जेवण परवापासून. तर असो, हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील.